हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज आले मी मावशीच्या घरी <laughs> आणि आज आम्ही काय बनवणार आहे? मटण, मच्छी. काय बनवणार मावशी?
मच्छी. मच्छी.
आणि अजून काय बनवायचंय?
मटण, मच्छी, भाकरी, भात.
हा, तर मग बघा, आता दाखवते तुम्हाला.
एवढं मस्त.
इकडे मटण शिजते आमचं, इकडे भात पण लावलाय आणि तिकडे बघा मच्छी सुद्धा फ्राय करायची आहे आणि मच्छी मावशी करणार आहे फ्राय. तर मग चला नंतरचं दाखवते. आता आम्ही स्वयंपाक करून घेतोय आधी. आज आमची छोटीशी आखाड पार्टी होणार आहे, कारण <laughs> Kitty party होणार आहे, किटी पार्टी होणार आहे.
Kitty party.
तर चला, मावशी म्हणते किटी पार्टी होणार, तर किटी पार्टीच करायची आहे. आणि दाखवते तुला काय खायचंय.
मच्छी.
अजून चपाती.
चपाती.
आणि इकडे बघा, इकडे बघा मटण आमचं शिजते, चिकन.
मच्छी, चपाती.
इकडे मच्छी फ्राय करायची आहे. इकडे थोडासा भात घालायचा आहे. इकडे आहे आपला मसाला रेडी, कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. आणि माझ्यासाठी म्हणाल तर मी शॉर्टकट मसाले भात बनवणार आहे, तर नंतर दाखवते. तर इकडे बघा, इकडे आता मावशी मच्छीसाठी मसाले काढतायत.
हळद,
हळद,
मीठ, ते नाही, हळद, मसाला.
मीठ, हां,
आणि आता सगळं
आता त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे ना.
थोडी धना पावडर टाकायची ना.
हां, ठीक आहे. इकडे भाताचा गॅस कमी करते.
हा, उड्या मारायला लागला.
हां, इकडे धना पावडर पण टाकले मावशीने थोडीशी.
धना पावडर पण टाकायचं.
हां,
थोडं तांदळाचं पीठ टाकायचं.
थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे मग त्यांनी कुरकुरीत होती ना मावशी.
हा, सुकी असलं चांगली होती मस्त.
हां, थोडंसं तांदळाचं पीठ.
म्हणजे कशी कडक होती चांगली मस्त.
हां,
झाकण तू मटणावर चांगला शिजत आला असेल शिजाय त्याला काय एवढं एवढं काय त्याला टाइम नाही लागत.
भातावर ठेवायचं का झाकण? नंतर ठेवू, थोडंसं होऊ द्या ना.
हा, अजून अजून होऊ दे चांगलं. अजून याच्यात मीठ टाकायचं.
हां, थोडंसं मीठ पण टाकायचं याच्यात.
हळद, मीठ, मसाला, तांदळाचं पीठ.
हळद, मीठ, मसाला, तांदळाचं पीठ. अंदाजे. मावशींची मच्छी मस्त होती कुरकुरीत. यांना खायची होती मावशीच्या हातची मच्छी, मग म्हटलं चला. हां, सगळं मिक्स करून घ्यायचं ना.
तिकडे तू भाकरी करणार.
हां, इकडे भाकरी बनवते तोपर्यंत मी इकडं मच्छी फ्राय होते. मटण अजून थोडंसं 5 मिनटं राहू दे ना. ठीक.
तू भाकरी करणार, मी मच्छी पडणार. हा, मी कढईत मच्छी फ्राय करते, तू भाकरी इकडे कर.
कुठं करू भाकर? तिकडं करू का? हां चालेल, म्हणजे इथं करता येईल मला.
तर मी इकडे आता भाकरी बनवतीये एका बाजूला आणि इकडं मटण शिजतंय आपलं.
दिसते का तुला मटण? हां.
बोलतीये चांगलं.
हळद टाकली, मीठ टाकलं, धन्या पावडर टाकली, मी थोडं तांदळाचं पीठ टाकलं. आता मच्छी फ्राय करायला घेतली.
तर बघा इथे आपली मच्छी चालू आहे फ्राय.
मग कसं किचन वाट्यावर जास्त उडत नाही, कढईमध्ये फ्राय केलं.
हां, आणि इकडे मी बनवते भाकरी. तर बघा आमचा इथं स्वयंपाक झालेला आहे. इकडे मच्छीसुद्धा फ्राय केलेली आहे आणि इकडे आहे मटण खायला. आणि इकडे कुकरमध्ये माझा मसाले भात शिजतोय. 2 शिट्ट्या झाल्या की रेडी आहे. तर मग कांदा वगैरे सुद्धा कापून रेडी आहे. तर चला आता जेवायला घ्यायचंय, बघूया. आणि आज पाऊस खूप येतोय. आज मी आले माझ्या मावस सासूच्या इकडे, म्हणजे आमच्या मावशींच्या घरी. आणि छोटीशी पार्टी, आखाड पार्टी. तर मग म्हटलं चला करूया. अचानक नियोजन झालं, अचानक फोन आला, तर मग म्हटलं चला. तर मग आता खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते तर दाखवते म्हटलं. तर ठीक आहे, आता जेवायला घेते आणि बघूया आता कसं होते चिकन. म्हणू कसं झालं जेवण? मच्छी कशी झाली? इकडे बघ आशिष काका, मच्छी कशी झाली आणि मटण कसं झाले?
यायलाच लागते खायला.
हा,
यायलाच लागते.
यायलाच लागते.
यायलाच लागते. मच्छी मावशीने बनवली आहे आणि चिकन मी बनवले.
मटण. हा.
तर मग कसं झालंय मटण आशिष?
मटण चांगलं झालंय.
चांगलं झालंय का?
बाजरीच्या भाकरी पण चांगलं झालं, पातळ.
मस्त चुरून का?
मस्त झालं. ते चुरूनच खातोय.
चुरूनच चालू आहे. चला, आज मस्त आखाड पार्टी चालू आहे आमची. कोणती पार्टी चालू आहे मावशी?
Kitty party.
Kitty party चालू आहे. आणि मुन्नूची कोणती पार्टी चालू आहे का मुन्नू? हा, मुन्नूचा इकडे टीव्ही बघत बघत पार्टी चालू आहे. तर बघा, चला आता जेवण तर आमचं चालू आहे, जेवण घेतो. आणि इकडे आता माझ्यासाठी मसाले भात सुद्धा केलेला आहे, तर मग भात सुद्धा खायचा आहे. मावशी मी आता जेवणार आहे. तर भेटूया परत एका चांगल्या व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.